नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला बचत गट असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे अशा महिलांसाठी अशा प्रकारची काही कागदपत्रे आहेत जी सादर केले नसतील तर त्यांना सहा हजार शंभर रुपये मिळणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, या योजनेअंतर्गत पात्र महिलांना एकवीसशे रुपयांचा लाभ मिळतो. मात्र हा लाभ मिळवण्यासाठी काही विशिष्ट निकष आणि प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण याच योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी विशेष महत्त्वाची योजना आहे. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट महिलांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे, जीवनमानाचा दर्जा उंचावणे. या योजनेअंतर्गत येणारी एकवीसशे रुपयांची रक्कम महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे, ज्यामुळे आर्थिक व्यवहार करण्यास महिलांना मदत होणार आहे. लाभ मिळण्यासाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे आवश्यक होती याची माहिती तुम्हाला होतीच, परंतु त्या गोष्टीची पुनश्च एकदा पुनरागम पुनरावृत्ती या ठिकाणी मी करतोय. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन मुख्य कागदपत्रे अत्यंत महत्त्वाची होती. एक म्हणजे आधार कार्ड. लाभार्थी महिलेचे वैयक्तिक ओळखपत्र म्हणून आधार कार्ड आवश्यक आहे. आधार कार्डवरील माहिती अद्ययावत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि दुसरी म्हणजे बँक पासबुक. लाभार्थ्याच्या नावे असलेल्या बँक खात्याची माहिती असलेले पासबुक किंवा खाते क्रमांकाची पावती असणं अत्यंत आवश्यक आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी एक सुव्यवस्थित प्रक्रिया शासनातर्फे राबवण्यात येत आहे आणि या प्रक्रियेमार्फत प्राथमिक तयारी म्हणून सर्वप्रथम आवश्यक कागदपत्रांची जमवाजमव करणं अत्यंत आवश्यक होतं. कागदपत्रे स्पष्ट, वाचनीय आणि योग्यरित्या झेरॉक्स केलेले असावीत. मूळ कागदपत्रेही सोबत ठेवावीत. अर्ज भरण्यासाठी अर्ज काळजीपूर्वक भरला पाहिजे होता. अर्जात माहिती अचूक भरणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये संपूर्ण नाव असेल, आधार क्रमांक असेल, बँक खाते क्रमांक असेल, संपर्क क्रमांक असेल, पत्ता आणि पुन्हा आणि वैयक्तिक स्वतःची माहिती, या सर्व गोष्टी भरणं अत्यंत आवश्यक होतं. कागदपत्रे, भरलेला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे याच्या संबंधित कार्यालयात सादर केल्यानंतर कागदपत्राची पा प्राथमिक पडताळणी केली जाणार होती आणि पडताळणी केल्यानंतर सखोल माहितीच्या आढाव्यानंतरच या ठिकाणी या योजनेचा लाभ दिला जाणार होता. परंतु काही काळ मागचा जर विचार केला तर शासनाच्या काही गडबडीमध्ये पडताळणी राहून गेलेल्या होत्या आणि त्या पडताळण्या या ठिकाणी शासन पुन्हा करणार आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांनी योग्य कागदपत्रे सादर केलेली नाहीत त्या महिलांना मात्र या ठिकाणी पुढील रक्कम भेटेल का नाही याबाबत प्रशासनामार्फत शंका व्यक्त केली जाणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर अशा प्रकारची कागदपत्र देणं विसरला आहात किंवा तुमचा फोटो ब्लर आहे, तुमचा आधार कार्ड ब्लर आहे, तुमचा माहितीचा पत्ता ब्लर आहे, या गोष्टी जर झालेल्या असतील तर तो फॉर्म पुन्हा रिन्यू करण्यासाठी सुद्धा तुम्हाला मुभा दिली जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला आहेत ज्यांनी अशा प्रकारे त्यांचा फॉर्म झाला आहे परंतु त्यांना पैसे भेटलेला नाहीत, अशा महिलांनी पुनर्पडताळणी केल्यानंतरच तुम्हाला पैसे भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व महिलांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या गोष्टींची माहिती होईल आणि आपल्या समाजामध्ये असलेल्या गोरगरीब महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.